विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल व मोडूलस आयोजित S I P ला विद्यार्थ्यांचा भरघोस प्रतिसाद, सहाशे पेक्षा अधिक विद्यार्थ्यांचा सहभाग. आजच्या आधुनिक तंत्रज्ञानामुळे शिक्षण क्षेत्राचा झपाट्याने विकास होत आहे. तसेच शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार अभ्यासक्रमासह ज्ञानाच्या कक्षा सुद्धा रुंदावल्या आहेत. त्यातच विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करता संपूर्ण युग हे काटेरी स्पर्धेचे झाले आहे. म्हणूनच या स्पर्धेत आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थी सुद्धा टिकावा यासाठी विद्यानिकेतन इंग्लिश स्कूलने मोडूलस क्लासेस हैदराबाद यांच्याशी समन्वय साधून S I P school integrated programme सुरू केली असून याला विद्यार्थ्यांचा उदंड प्रतिसाद मिळाला आणि सहाशे पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी हे वर्ग लावले. येणाऱ्या काळात N C E R T च्या अभ्यासक्रमानुसारच B S E, I C S E व स्टेट बोर्ड यापैकी कोणत्याही बोर्डाचा अभ्यासक्रम दिग्रसची शाळा असो वा दिल्लीची, हा आता सारखाच असणार आहे. यामुळेच भविष्यातील आधुनिक शैक्षणिक प्रगतीच्या दृष्टीने विद्यार्थ्यांचा पाया पक्का करण्यासाठी गणित व विज्ञान विषयावर भर देणे अनिवार्य आहे. म्हणूनच मोठ्या शहराप्रमाणे विद्यानिकेतन शाळेने N E E T, J E E, I I T, M B A, C A, commerce तसेच तत्सम स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून या वर्षीपासून इयत्ता तिसरी पासून दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी वर्ग तीन ते सात करिता सहा हजार व आठ ते दहा करिता नऊ हजार सुरू करण्याचा निर्णय घेऊन दिग्रस व परिसरातील सामान्य विद्यार्थ्यांना शिक्षणाचे नवे दालन उपलब्ध करून दिले आहे. अशा अभ्यासक्रमाचे मोठ्या शहरात पुसद, नांदेड, नागपूर वीस हजार पेक्षा अधिक शुल्क आकारले जाते, परंतु दिग्रसच्या विद्यार्थ्यांकरिता अत्यंत माफक शुल्क आकारले आहे, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना भविष्यातील स्पर्धेत टिकता येईल. यासाठी याच क्लासेसचे हैदराबाद येथील अनुभवी व उच्च विद्या विभूषित शिक्षक वृंद हे एस I P वर्ग घेतील. दिग्रसच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रगतीत हे वर्ग नक्कीच मोलाची भूमिका बजावेल यात दुमत नाही. विद्यानिकेतन शाळेच्या या आदर्श शैक्षणिक उपक्रमाबाबत शाळेचे अध्यक्ष डॉक्टर संजय बंग व सर्व शिक्षक वृंदांचे सर्वत्र कौतुक होत आहे.